बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सचिव केरू जाधव यांनी दिली.
बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महामंडळाच्या वतीनं घेतलेल्या बैठकीत भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं असून सोलापूर शहरात 13 एप्रिलच्या मध्यरात्री 12 वाजता डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून सोलापूर शहरातील विविध जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं सप्ताहास सुरुवात होईल. रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजल्यापासून डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौक येथून पोलीस प्रशासनानं दिलेल्या नियमानुसार प्रबोधनात्मक देखाव्याच्या माध्यमातून मिरवणूक काढण्यात येणार असल्याची माहिती विश्वस्त समितीचे अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे आणि माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी दिली. दरम्यान महामंडळाच्या वतीनं यंदा जयंती सप्ताहात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार असून यंदा 5 विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या दत्तक घेण्यात येणार आहे, अशी माहिती सचिव केरू जाधव यांनी दिली.
14 तारखेला या जयंतीचा उत्सव सुरुवात होईल. तत्पूर्वी 13 तारखेच्या मध्यरात्री आम्ही सर्वजण 14 एप्रिलची सुरुवात करत आहोत आणि 21 एप्रिलला त्याची उत्सवाने आम्ही सांगता करीत आहोत. हे करत असताना मधला जो सप्ताह आहे 7 दिवसाचा, त्यामध्ये सर्व राष्ट्रीय महापुरुषांच्या जयंतीच्या संदर्भामध्ये, इतिहासाच्या संदर्भामध्ये आम्हाला या जनतेला काही संदेश देता येईल का, अशा पद्धतीचे आम्ही सर्व मंडळांना आव्हान केलेलं आहे. आणि या आव्हानामध्ये सर्वात महत्त्वाचं समोर घातलेली लोकसभा याच्याकडे आमचं जास्त लक्ष असून आचारसंहिता हे काटेकोरपणे पाळून आम्हाला ही जयंती कुठल्याही प्रकारची गालबोट न लागता करता कशी येईल अशा पद्धतीचं आमचं मंथन झालं, आमच्या विचार विनिमय झाले.
या पत्रकार परिषदेस उत्सव कमिटी अध्यक्ष सागर उबाळे, रॉकी बंगाळे, आशुतोष नाटकर, मिलिंद प्रक्षाळे, अयाज दिना, उमर शेख, अजित बनसोडे आदींची उपस्थिती होती.